जय हिंद. मी गायत्री चंदू चव्हाण, राहणार सामनेरचे आहेत आम्ही तसं, आणि हल्ली मुक्काम धुळ्याला आहे. शेतकऱ्याची मुलगी होती मी आणि फौजीचं म्हणजे तर काही माहीतच नव्हतं.
जी. हं, हं.
फर्स्ट टाईम जेव्हा म्हणजे इच्छा होती की बुवा नाही, पप्पांची पण इच्छा होती एकटी मुलगी आहे बुवा, आम्ही नोकरीवाल्याला देऊ, असे भरपूर स्थळ यायचे गावातले, पण बरंच स्थळ आले, पण इच्छा माझी पण होती की नाही मी फौजीसोबतच लग्न करेल बुवा असं. मग जेव्हा हे बघायला आले तेव्हा समजलं की बुवा नाही हे चंदू चव्हाण आहेत बुवा असं.
हं.
मग ते बघून वगैरे गेले. त्याच्यानंतर मग गावात लोक म्हणायचे की बुवा चंदू चव्हाण बघून गेला बुवा तुम्हाला, तो असा आहे म्हणजे खतरनाक आहे बुवा, असं बरेच लोक बोलायचे.
हं. हां.
त्याच्यानंतर पप्पा बोलले की बुवा नाही, जे आहे नशिबात ते होईल, बघून गेले. त्याच्यानंतर पप्पा म्हटले की बुवा ते जमो नको जमो, पण आज आमचं भाग्य आहे बुवा आमच्या घरी आले बुवा ते.
हं.
मग जेव्हा मी आठवी नववीला होती त्यावेळेस ते जेव्हा पाकिस्तानातून आले त्याच्यानंतर इथं आमच्या गावात त्यांचा सत्कार वगैरे झाला. पण मी लहान असताना मला काही तेव्हा एवढं समज नव्हती.
हं.
मनात असं वाटत होतं की बुवा फौजीचं फौजीसोबत लग्न करायची खूप इच्छा होती, पण बाहेरचे लोक असं सांगायचे नाही तो पाकिस्तानात गेलेला आहे बुवा, बरेच लोक चुकीचे सांगायचे.
हं. हं.
नाही तरी पप्पांनी हिंमतीने लग्न केलं. लग्नाच्या दिवशी सुद्धा आम्हाला त्यांच्या गावाहून फोन यायचे किंवा ते ड्युटीला नाही आहे, मेंटॅलिटी हे असं बरेच गोष्टी सांगायची.
हं. हं.
आमचं लग्न जमलं पंधरा दिवसातच लग्न झालं आमचं. बोलायचं तर जास्त काही कॉन्टॅक्टच झाला नाही, कारण त्यांना सुट्टी कमी असताना पंधरा दिवसातच लग्न केलं आम्ही पप्पांनी. मग लग्न जमलं त्याच्यानंतर दगदग झाली खूपच.
हं.
सगळं आमच्याकडेच होतं, हळदीपासून तर टाळीपर्यंत सगळं आम्हीच केलं लग्नाचं त्यांचं. तर घरात सगळं सांभाळायचं पप्पांनाच होतं, भाऊ पण एकटाच आहे, आम्ही पण एक मी एक भाऊ एक बहीणच होतो.
हं.
सगळं आम्हालाच करावं लागलं, मला पण पप्पांना पण सगळ्यांना.
हं. हं, हं.
बोलायला पण वेळच नव्हता, आम्ही म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये नाहीच होतो लग्नाच्या पंधरा दिवसात.
हं, हं.
लग्न झालं त्याच्यानंतरच.
हं.
लग्न झाल्यानंतर मी बारावीत असतानाच माझं लग्न झालं.
अगदी.
त्याच्यानंतर इच्छा होती शिकायची, काहीतरी जॉब वगैरे करू बुवा असं म्हणून, जे घरचे शिकवणारे असले तर मग शिकू बुवा अशी इच्छा होती.
हं. हं.
जेव्हा लग्नाच्या आधी पण पप्पा म्हणायचे, पण माझी तेव्हा एज नव्हती जायची भरती वगैरे म्हणा समजा दुसरं पण काही जॉबची.
हं. हं.
मग लग्नानंतर ते म्हटले की नको मी फौजमध्ये आहे बुवा, त्याच्यानंतर तू कोणता जॉब नको करू, घर सांभाळायला एक जण पाहिजे.
हं.
त्यांचे आई वडील लहानपणीच वारले होते. तर मग त्याच्या एक वर्षानंतर मला एक मुलगा झाला छोटासा.
हं.
त्यांच्या घरात समजा म्हणजे काहीच नव्हतं असं समजा, कारण त्यांना आई वडीलच नव्हते आणि ते आजीबाबांकडेच राहिलेले होते. त्याचे लग्न झालं त्याच्यानंतर ते धुळ्याला आले, तिथं घर बांधलेलं होतं, तिथंच पहिला दिवस तर आमचा तिथंच होता.
हं. जी.
सगळं मी माझ्या मम्मी पप्पांनी दिलं त्या दिवशी, पण आम्ही म्हणजे ते शिजवलं, म्हणजे पहिल्या दिवशी घरात अन्न शिजलं बुवा असं समजा तुम्ही. होत राहिलो. त्याच्यानंतर ते परत ड्युटीला गेले, परत सहा महिन्यानंतर आले. मग परत आम्ही एक महिना परत अजून घरी गेलो, तिथं परत साफसफाई वगैरे केली. परत एक महिना तो संसार म्हणजे लग्न झालं तसं एक दोन महिना यायची ते, परत माझं ड्युटीला जॉईन होऊन जायचे. त्याच्यानंतर एक वर्षानंतर भुसावळला आले. भुसावळला आम्ही एक वर्ष राहिलो सोबत, एक वर्ष सोबत राहिलो. त्याच्यानंतर परत त्यांची पोस्टिंग आली पठाणकोटला. पठाणकोटला ते गेले अगोदर दोन एक महिने ते राहिले, दोन चार महिने. त्याच्यानंतर मग फॅमिली घेऊन गेले सोबत. मग आम्ही राहिलो तिथं एक दीड महिना राहिलो काहीतरी कदाचित. त्याच्यानंतर त्यांना नोटीस आली तिथून, तुम्हाला घरी पाठवण्यात येते बुवा असं म्हणून. परत मग त्यांनी रिक्वेस्ट केल्या, साहेबांना पण रिक्वेस्ट केल्या. परत त्यांनी नोटीसला जबाब पण दिला, पण तरी अधिकाऱ्यांनी त्यांचं ते लक्ष नाही दिलं, दुर्लक्ष केलं अधिकाऱ्यांनी. मग परत आम्हाला सामान घेऊन, माझं छोटं बाळ घेऊन आम्ही परत रात्री रात्री तिथून निघालो कॅम्पमधून. पण खूप वाईट परिस्थिती होती. छोटंसं बाळ घेऊन थंडी वाऱ्याचं आलो, तिकीट कन्फर्म होत नव्हतं, असंच खाली झोपून वगैरे आलो आम्ही. तेव्हा पण खूप हाल झाले आत येताना पण. जेव्हा लग्न झालं तेव्हा तर खूप मोठं स्वप्न, म्हणजे स्वप्न साकार झालेलं सारखं होतं की बा नाही फौजी फौजी नवरा भेटला बुवा असं म्हणून. ज्यावेळेस त्यांना घरी पाठवलं, मनात खूप काही वेगवेगळ्या फिलिंग यायच्या की बुवा आज असं झालं बुवा आमच्यासोबत, ते सांगू नाही शकत आता. खूपच वाईट दिवस होते ते पण. कसं होणार आहे, काय करणार बुवा, खूप ते खूप विचार यायचे डोळ्यासमोर की आपलं छोटंसं बाळ आहे, संसार कसा होणार आहे. कर्ज बारा लाखाचं कर्ज होतं, घर घेतलं त्यावेळेस लोन घेतलेलं होतं आम्ही बारा लाखाचं, ते पण लोन आहे आमच्यावर आज. मग ते जसं चालू आहे तसंच दिवस निघताच आहे बुवा. आई वडीलकडे थोडे दिवस राहते, तिकडे इकडे तिकडे मधून संसार चालतोय. मम्मी पप्पा थोडंफार सपोर्ट करता, धान्य वगैरे देऊन देता, त्याच्यामुळे थोडं भागतंय बुवा असं समजून त्यांना. असंच म्हणतात की बुवा याने काहीतरी केलं असेल तिथं, त्याच्यामुळे त्यांना काढून टाकलं बुवा. त्यांना थोडी माहिती आहे काय झालंय, आणि प्रॅक्टिकली मी राहिली त्यांच्यासोबत, मला माहिती आहे काय झालंय काय नाही. मी जेव्हा लग्न झालं तेव्हा पण फौजीवर प्रेम करायचे, आता पण फौजीवर प्रेम म्हणजे जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत फौजीवर तर प्रेमच करणार. फौजी ते माझ्यासाठी लाखात एक आहे, लाखात एक होते, ते लाखात एकच राहणार आहे. त्यांच्या मागे उभं राहणार कोणीच नाही. त्यांचे आई वडील पण मीच आहे आणि बायको पण मीच आहे. माझ्याशिवाय दुसरं त्यांना कोणीच नाही सपोर्ट करणारं पण नाही, भाऊ नाही बहीण नाही, जो तो त्यांच्या त्यांच्या संसारात ते गुंतलेले, लक्ष देत कोणीच नाही. मीच त्यांना सपोर्ट पण करते, हिंमत पण देते. उलट मी त्यांना हिंमत देते, नाही होईल कधीतरी एक दिवस चांगला येईल आपला पण. सीमा हैदर ती दुश्मन देशातून आलेली आहे, तरी आपला देश तिला स्वीकारतोय. मग दुश्मन देशात जाऊन दोन लोक मारून आलेला जवान, तुम्ही त्याला न्याय देत नाही, हे बी सरकारचं कुठेतरी चुकतंय ना. न्याय द्यायला पाहिजे, एवढ्या दिवसापासून तो न्यायाची भीक मागतोय, तर त्याच्याकडे लक्ष घालायला पाहिजे सरकारने, की त्याची व्यथा बी मांडून घ्यायला पाहिजे, काय म्हणणं आहे त्याचं ते पण बघून घ्यायला पाहिजे सरकारने.
त्यांना असंख्य फौजींचे कॉल येत आहे की बा भाऊ माझ्यासोबत असं झालंय, त्यांचे जे सांगता येते खूप वाईट, काही काही फौजींची तर खूप वाईट कंडिशन आहे, घरात खाय प्यायला नाही, कोणी पत्नी सोडून गेलेलं आहे, कोणाचं मुलगाचं झालेलं आहे असं आजारी आजारपणमध्ये पैसे नाही, मग ते हे शोषण कुठेतरी थांबायला पाहिजे बुवा, त्यासाठी ते आंदोलन करतायत. त्या जे फौजींचे कॉल येतात अक्षरशः काही फौजी रडून देतात की बा खूप त्यांच्या घरची वाईट कंडिशन आहे, ते त्यांच्याकडनं पाहिलं जात नाही आहे, त्याच्यामुळे आज त्यांनी आवाज उठवला आहे, ते कुठेतरी योग्यच आहे, ती लढाई लढत आहे तर चांगल्यासाठीच लढत आहे ते. समजा की त्यांच्यामध्ये हिंमत पण खूपच आहे, रिअल हिरो तर ते आहेतच, पण ते जगाला असं वाटतं की बा नाही याने काहीतरी चूक करून आला बा तिथं, परत आता सरकारकडे मागणी टाकतोय बा, लोक असे बघणारे चुकीच्या पद्धत चुकीच्या नजरेने खूप लोक बघता, ते राजकारण करतोय बा, बोलणारे खूप चुकीचे कमेंट्स पण करता.
क्या बात. हं, हं, हं.
आणि आता परत त्याग केलाय की बा मी अमरण उपोषण करणार आहे. समजा त्यांचं अमरण उपोषण चालू झालं, परिवाराला सोडून ते तिकडे राहील, माझा छोटा बाळ आहे, त्यांचं काय झालं याचं जिम्मेदार कोण राहणार आहे, सरकारच राहणार आहे. तर याच्यावर लवकर काहीतरी दखल घ्यायला पाहिजे सरकारने पण. जेवढे काही फौजी आहेत त्यांना काही काढलेले चुकीच्या पद्धतीने त्याच्यावर पण काहीतरी त्यांचा उदरनिर्वाहासाठी काही द्यायला पाहिजे सरकारने, त्यांच्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या स्वीकारायला पाहिजे.
अगदी, अगदी.
आणि अग्निवीर चार वर्षात सुधार करायला पाहिजे. चार वर्षात चार वर्षानंतर गरीब घराण्याचं पोरग घरी येऊन काय करणार आहे? तर चार महिन्यापासनं उपोषणच करताय असं समजा.
मग उपोषण पण.
मी एकटी धुळ्याला मोठ्या छोट्या मुलाला घेऊन तिथंच राहते. काही राहिलं बी आणायचं तर स्वतः जाऊन स्वतः करते सगळं.
मग.
सण पावन आता माझ्या मुलाच्या पहिल्या वाढदिवसाला पण ते नव्हते, दुसरा वाढदिवस झाला आता पण ते उपोषणाला बसले होते, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. छोटा मोठा वाढदिवस मी घरात केक कापून मुलाचा वाढदिवस साजरा केला.
हां.
दोन वर्षाचा आहे तो, बोलतो बाबा बाबा बोलत राहतो. मग त्याला सांगते बाबा भूर गेलाय भाऊ. देवाला तर एकच सांगतो की बुवा हे संकटमधून लवकर निवारा कर आणि माझ्या पतीला सुखी राहू दे बुवा. त्यांना तर साथ देते, त्यांना सांगते तुम्ही तुमची लढाई चालू ठेवा, एक ना एक दिवस आपल्याला तर न्याय भेटणारच आहे. आपण काही कोणा कोणाचं वाईट केले नाही, देव एक दिवस चांगलं करेलच.
क्या बात.
ते तिकडे बॉर्डरवर उभे राहतात, त्यामुळे आपण एक सुखाची झोप घेतो बुवा.
क्या बात.
पण त्याच्या त्यांच्यासोबतच हे दुर्दैव हे झा होतंय, शोषण होतंय, सरकारने त्याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. कारण खाय प्यायला तर आज आमच्या घरात खाय प्यायला वाईट कंडिशन आहे, त्यांच्यावर सगळं सांभाळायचं त्यांच्यावरच आहे.
जवानांना जेव्हा पनिशमेंट देता अधिकारी, जेव्हा बडतर्फे करतात तेव्हा व्हिडिओ आयडिओग्राफी जवानांना प्रूफ म्हणून द्यायला पाहिजे बघ.
पण आपल्याच देशाचा सैनिक देशात नोकरी करू शकत नाही, कंपनीत जाऊ जाऊ शकत नाही आणि अधिकारी डिसिप्लिनच्या नावाने त्याला घरी पाठवतात. मी मानतो एखादी अधिकारी एखादी जवान चुकला असेल, पण त्याला तुम्ही डायरेक्ट घरी पाठवलं आणि त्याला दहा वर्ष बारा वर्षात तो एक देशद्रोहीसारखं जीवन जगतोय.
काही लोक
पण आर्टिकल सोळा काय सांगतो? आर्टिकल सोळा तुम्ही कुठेही काम करू शकता आणि आर्टिकल ट्वेंटी वन आपल्याला सांगतं की राज्य सरकारने आदर सन्मान द्यायला पाहिजे.
बरं.
आपल्याला सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा अधिकार आहे.
अगदी.
त्यासाठी राज्य सरकारने त्या जवानाला शासकीय नोकरीमध्ये तुरंत पोस्ट द्यायला पाहिजे, जरी सेवेतून काढला मिलिटरीमधून.